खानापूर तालुक्यातील कुप्पटगिरी खानापूर रस्त्याच्या नाल्यावर असलेल्या दगडी पुलाची ग्रामस्थांनी श्रमदानातून शनिवारी डागडुजी केली. सदर पुलाला भगदाड पडले होते व वाहतूक करणं धोक्याचे ठरत होते. कुप्पटगिरी रस्त्याचा हा पूल उंचीला कमी असल्याने दरवर्षी पावसाळ्यात नाल्याचे पाणी पुलावरून वाहत जाते व त्या काळात पुलावरून रहदारी बंद होते. तशात हा पूल आता भगदाड पडून ढासळत असल्याने नाल्याचे पाणी ओसरले तरी रहदारीला धोका कायम आहे. हा पूल मुळात अरुंद आहे, त्यामुळे एकाच वेळी एकच चारचाकी वाहन त्यावरून जाऊ शकते. त्यात पुलावरील रस्ता पार उखडून गेला होता. त्यात मोठे खड्डे व आता भगदाड पडलेले होते. तरी दुचाकी वाहनांवरून अबालवृद्ध पुरुष व महिलांचे पुलावरून जाणं चालूच असे. खानापूरला जाण्याचा जवळचा रस्ता म्हणून गावकरी या रस्त्याने जाणे पसंत करतात. त्यात शालेय मुला-मुलींच्या रहदारीचे प्रमाणही मोठं आहे. शालेय मुले धाडस करून पुलावरून जाताना दिसायची. या अपघाताला आपणहून आमंत्रण दिल्यासारखं आहे. गावाला जाण्यासाठी पर्यायी रस्ता आहे, पण तो मार्ग लांबचा असल्याने कठीण वाटले तरी सदर पुलावरून जाणे येणं थांबलं नव्हतं. लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांना निवेदन करूनही दुर्लक्ष. ग्रामस्थांनी वेळोवेळी लोकप्रतिनिधी तथा ग्रामपंचायत, जिल्हा पंचायत आदींकडे पुलाच्या दुरुस्तीची मागणी निवेदनाद्वारे केली होती. परंतु सरकारी अधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी केवळ पाहणीच केली, दुर्लक्ष केले. सदर पुलासाठी किती पूर्वी निधीसुद्धा मंजूर करण्यात आला होता, पण प्रत्यक्षात कोणतेच काम झालं नसल्याचं ग्रामस्थांनी सांगितले. त्यामुळे कुप्पटगिरीतील गावकऱ्यांवर सरकारी मदतीशिवाय स्वखर्चातून सदर पुलाची डागडुजी करण्याची वेळ आली आहे. ती त्यांनी श्रमदानातून केली. यावेळी कुप्पटगिरी गावचा भावकेश्वरी युवक संघ, महाराष्ट्र एकीकरण समिती सदस्य व ग्रामस्थांच्या सहकार्यातून रस्त्याच्या पुलाची डागडुजी करण्यात आली. त्यामुळे खानापूर तालुक्यातून कुप्पटगिरी ग्रामस्थांचे कौतुक होत आहे.